आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपले लोकप्रिय आमदार Ranajagjitsinha Patil साहेब यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अशी अधिक धाराशिव तालुक्यामध्ये आमच्या उपळा या गावाला प्राधान्य देऊन आपले A I technology pilot project म्हणून आमचं उपळा गाव हे निवडल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे मनापासून आभार मानतो. ए आय टेक्नॉलॉजीमधून सोयाबीनसारख्या पिकाला कशा पद्धतीनं कधी पाणी द्यायचं, कधी पाणी कमी द्यायचं किंवा वातावरणानुसार होणारे बदल हे अगदी आपल्याला घरी बसून मॅसेजद्वारे कळणार आहेत. आमच्या शेतीमध्ये जे यांत्रिकीकरण किंवा ए I technology येत आहे त्याच्यातून उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे.
हे सॉइल सेन्सर आहे, तर हे जमिनीमध्ये सोयाबीन पिकासाठी तीस सेंटीमीटर खोलीवरती बसवलेलं आहे सर, आणि हे डिजिटल आहे पूर्णपणे. हे जे आहे ते soil moisture, temperature, humidity, E C आणि पीएच या गोष्टी ह्या सर्व याच्यामध्ये दर तासाला रेकॉर्ड होतात. हा सर्व डेटा जो आहे तो जो पीडीएमए ऍप आहे राहुरी कृषी विद्यापीठाचा, त्याला सर्व कनेक्ट केलेला आहे आणि जे काही तिथले विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत त्याच्यावरून ऍडवायझरी जी आहे ती प्रत्येक शेतकऱ्याला आता अठ्ठावीस तारखेला त्यांच्या मोबाईलवरती जाईल वैयक्तिक.
यावर्षी सोयाबीन पेरणीमध्ये माननीय आमदार Ranajagjitsinha Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कृषी अधिकारी यांची सर्व टीम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गावातील आमच्या कृषी सहाय्यक माकोडे साहेब यांनी आम्हाला पारंपरिक पद्धतीनं आम्ही जी काही सोयाबीनची शेती प्रथमपासून करत आलेलो आहोत त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी महाराष्ट्र शासन आणि राहुरी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि जिल्हा कृषी अधिकारी यांची सर्व टीम ही आधुनिक पद्धतीनं सोयाबीनमध्ये ए I technology वापरून कशा पद्धतीनं उत्पादनामध्ये वाढ करण्यात येईल यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर आता याच्यासाठी राहुरी विद्यापीठानं आणि महाराष्ट्र शासनानं आमच्या गावामध्ये एक हवामान यंत्र बसवलेलं आहे ए आय टेक्नॉलॉजीद्वारे. आता त्या त्याच्यानंतर आमच्या शेतामध्ये प्रत्येकाच्या जवळजवळ वीस सेन्सॉर बोर्ड बसवलेले आहेत ए आय टेक्नॉलॉजीचे. त्याच्या माध्यमातून आम्हाला अशी माहिती मिळणार आहे की पाऊस किती पडणार आहे, हवेचा वेग कसा असणार आहे, टेम्परेचर कसं आहे, तुमच्या मातीतील असणारा ओलावा कसा आहे किंवा त्याच्यावरती रोगराई येणार आहे का, हे सगळे मेसेज आम्हाला मोबाईलवरती आता येणार आहेत.